तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. शेतकऱ्यांच्या कष्टाला मान देणारा आणि जमिनीशी नाळ जपणारा राजकारणी नेता म्हणून ओळख असलेले आमदार अमोल खताळ यांनी चक्क आपल्या गाडीतून खाली उतरत शेतकऱ्याच्या हातातील गहू बियाणाची टोकरी घेऊन स्वतः शेतामध्ये गहू फोकत आपणही एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा असल्याचं प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलंय. धांदरफळ खुर्द येथे सुदाम खताळ यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेटीसाठी आमदार अमोल खताळ आले होते. सांत्वन भेट आटोपल्यावर आमदार खताळ माघारी परतत असताना सोमनाथ खताळ यांच्या शेतामध्ये गहू फोकण्याचं काम सुरू होतं. परिसरातील शेतकऱ्यांनी आमदारांना आपल्या शेतामध्ये थोडा वेळ थांबा अशी विनंती केली, तर शेतकऱ्याच्या आग्रहाला मान देत आमदार खताळांनी आपली गाडी थांबवली आणि कोणताही दिखावा न करता थेट शेतात प्रवेश केला आणि शेतकरी सोमनाथ खताळ यांच्या हातातील गव्हाच्या बियाणाची टोपली घेत आमदार अमोल खताळ यांनी स्वतः हा गहू फोकलाय. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार जरी असला तरी जमिनीशी असलेले नातं त्यानं कधीच सोडलं नाही, याची प्रचिती धांदरफळ खुर्दच्या शेतकऱ्यानं प्रत्यक्ष अनुभवली. आमदार अमोल खताळ यांच्या साधेपणामुळे उपस्थित शेतकरी आणि ग्रामस्थ भारावून गेले. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.